काका जरा पुढे. काका बघा इकडे.
आल्यावर सांगा म्हणजे काढतो.
ओके. काय तुम्ही स्माईल प्लीज म्हणला नाही काय? ऑलरेडी स्माईल आहे.
आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मी तासगाव कवठेमहांकाळ या मतदारसंघात विधानसभेसाठी अर्ज भरलेला आहे. या निवडणुकीतला आमचा सहभाग एवढ्यासाठी आहे की गेल्या 5 वर्षात तर प्रकर्षाने आम्ही अगदी जवळून पाहिलं, विकासाचं कोणतंही काम या मतदारसंघात झालेलं नाही. प्रामुख्याने इरिगेशन डिपार्टमेंट पूर्ण फेल गेलं, हे जाण्यात या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींचा फार मोठा सहभाग आहे. वीज प्रश्न सुटला नाही, कुठलंही उद्योग या ठिकाणी आलेला नाही, MIDC उभी करतो म्हणलेलं केलेलं नाही, वेरळा बारमाही करतो म्हणलेली झालेली नाही, कोणचं आश्वासन पूर्ण झालं, एकही आश्वासन पूर्ण झालेलं नाही. आणि आमचा डायरेक्ट राग आहे इरिगेशन पूर्ण केलं नाही, त्याच्यासाठी लोकांची चिंता फार मोठी वाढलेली आहे आणि म्हणून निवडणुकीत भाग घेणं हे भाग पडलं.